नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य गांसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आलेलो आहे सचिन दादाच्या गावी गायमुख पन्हेळीला आणि आज सचिन दादा मला गाव फिरवणार आहे. तर सचिन दा, काय काय फिरवशील मला आज?
गावी आलेलो आहे आणि आता आपण ज्या ठिकाणी आहोत ना, हा आमच्या गावच्या समोर जिथून गाव सुरुवात होतो तिथला हा मोठा वडाचा झाड आहे.
हां, ओके,
तिथं आमचं सगळ्यांचं बालपण गेलं, कारण काही समोर बघशील तर ती शाळा आहे आमची. शाळेतून सुटल्यावर डायरेक्ट इकडे असायचो आम्ही.
हां
तर आज आपण आहे ना माझ्या गावचं तीर्थक्षेत्र जे प्रसिद्ध आहे ते गायमुख आपण बघणार आहोत.
हां, ओके
त्याचप्रमाणे माझ्या गावचे ग्रामदैवत कालंबा मातेच्या मंदिरात देखील जाणार आहोत. आणि बाकी असाच एक गावात फेरफटका मारू, तुला आमच्या गावच्या काही नव्याने ओळख करून देतो गोष्टींची, जे माझ्या बालपणी मी इथे अनुभवलेल्या गोष्टी तुला अनुभवता येतील.
ओके ओके ओके.
तर आज फिरूया आणि चला खास आपण गायमुख बघूया जाऊन.
या साईडला आपली सोबत सगळी छोटी मंडळी असणार आहेत. काका आहे तिकडे, अजून एक काका आहेत, पर तिकडे अजून एक काका आहेत.
हां, इकडे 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 या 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 या.
तर सगळे काका काका आहेत.
अजून अजून एक ओळख करून येतो.
या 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 या. ओके
हां हां, हे आहेत ना, हे संतोष पोस्टोरे यांचा मुलगा, त्याचा पण चॅनल आहे अतरंगी अनिकेत ब्लॉग्स.
ओके ओके. हां
तर अनिकेत अतरंगी, काय अतरंगी, तो उद्या येणार आहे कदाचित, आणि आला तर तो उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल अनिकेतच्या चॅनलवर.
हो हां
तर खूप सपोर्ट करतात. काय आहे ना, मी बोलवले माहीत आहे
हां
की यांचा मुलगा आता ब्लॉग करतो, यूट्यूबमध्ये काहीतरी करायचं तो प्रयत्न करतोय, तर त्याच्या मागे कितीपणे खंबीरपणे उभे आहेत ना ते सांगण्यासाठी मी बोलवले की तू बिंदास कर, मी तुझ्या पाठीशी खंबीर आहे.
हां
तर मी यूट्यूबच म्हणत नाही, जर हे कुठले पालक वगैरे व्हिडिओ बघत असतील तर तुमचा एखादा मुलगा असेल, मुलगी असेल, काय कुठल्या क्षेत्रात काय करत असेल ना, त्याच्या पाठीशी खंबीर उभे राहा.
हां, बरोबर.
हा सांगण्यासाठी मी फक्त एक यांना सोबत बोलवले. Thank you हो ना.
Okay okay. तर सो चला मित्रांनो, आता आधी मंदिर बघूया, गाव वगैरे बघूया. आणि गावची माणसं तर जाम प्रेमळच आहेत.
हां,
कोकणात तुम्ही कुठेही जा, तुम्हाला प्रेमळ माणसंही मिळणारच.
याला वाचायला
हे अशी प्रेमळ आहेत बघा, अशी.
नाही
आंबा आंबा देतेस का? आंबा देतेस?
आंबा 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 ना मोहर नाही आला, पाऊस पडला आणि गेला गलून सगळा.
अरे हो, बेकार सिच्युएशन.
आता बघ, तुला दाखवतो, समोर बघ, तो आंब्याचं झाड आहे, तो पूर्ण गळून गेलाय मोहर.
हा, तिकडे बघा, बेकार. ही सिच्युएशन जेव्हा होते ना, तेव्हा खरा कोकणी माणूस खचला जातो.
आणि हे 2 वर्षांनी होतच होता असं प्रकार.
हा,
लालपरी आले आमच्या गावची.
लाल परी धावते जोरात, आवाज जो येत आहे बघा,
खालून गेलो असं तर येताना भेटेल ती.
नाही, हे इथूनच जाईल.
जाईल ती आता.
ते ना ते बांधून विहारामध्ये आहेत ना आपले. नवीन नाही, ते जुने नाही ना.
इकडे करवंदांना बघा आता फुलं आलेत, आता येतील लवकरच करवंद पण. आंब्यांना वरती मोहर आलाय. दादा म्हटलं तसं बऱ्याच ठिकाणी आंब्यांचा जो मोहर आहे तो गळून गेलाय. पाऊस वगैरे कधी कधी अवकाळी पाऊस वगैरे कधी कधी पडतो, बरोबर की नाही दादा? अवकाळी पाऊस वगैरे पडला की मग मोहर वगैरे गळला की कोकणी माणूस जे व्यापार वगैरे करतात, आंब्याचा व्यवसाय वगैरे करतात, तर त्यांना मोठा धक्का बसतो याचा.
आणि आता आपण चला ना आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिराकडे.
हां
आणि हा रस्ता आपल्याला मगाशी शाहीर भेटले ना, शाहीर प्रकाश पाजणे, शक्तितुराचे शाहीर, त्यांच्या गावाला जाणारा हा रस्ता आहे.
हां, ओके, हां. त्यांचा फेमस गाणं बघायला गेलात तर काजळ नैनी कुंकू कपाळी.
हां,
मला पण नव्हतं माहिती, पण जेव्हा हे दादा बोलला की अशी अशी त्यांची फेमस गाणी आहेत, काजळ नैनी कुंकू कपाळी आणि अजून हा I happy दिली तू पप्पी.
I am हॅपी दिली तू पप्पी. अजून गवळणी पण बऱ्याचशा आहेत मग.
ओके, तर त्याच्यावरनं खरंच अगदी शाहीर एकदम असं मला पण नाही वाटलं की ते शाहीर असतील, एकदम साधी राहणीमान, काय हे नाही, साधी राहणीमान.
हां हा हां, साधं साधं एकदम साधं. हा त्यांच्या गावी रोड जातो.
हां,
अजून मला वाटतं यावर्षी काम चालू होणार आहे रोडचं.
ओके ओके ओके,
खूप वर्ष दुर्लक्षित होता.
हां.
आमचीच फॅमिली म्हणून.
अख्ख्या गावामध्ये बघितलं, अजिबात मला गुरं पाहायला मिळाली नाही. पण इकडं देवीच्या मंदिराच्या जवळ आलं तर इकडं पाठीमागं बघताय, इकडं सगळी गुरं तिथंच चरायला आलेत, काय समजत नाही. देवीच्या मंदिराच्या समोरच आहेत. तर मित्रांनो देवीच्या पाया वगैरे पडून झाले. आता या साईडला काका आणि सचिन दादा आहे. आता दादा थोडक्यात काय माहिती काय सांगशील देवीबद्दल?
मित्रांनो, काय माहीत आहे, आता तुम्ही आपण आलो तो बघितलं असेल किती म्हणजे ऊन आहे बाजूला, पण इथे आल्यानंतर ना ह्या वातावरणातच एक गारवा आहे निर्माण झाला आहे.
हां, हो,
आणि पहिलं हे मंदिर होतं ना अगदी जुनं पुरातन कौलारू घरांचं होतं.
हां,
आणि आम्ही 2014ला याचं मग जीर्णोद्धार झाला आणि त्या वर्षापासून मग प्रतिवर्षी त्या तारखेला वार्षिक उत्सव असतो आणि त्यावेळी प्रत्येक म्हणजे मुंबईतला प्रत्येक माणूस हा उत्सवाला येत असतो घरातला.
ओके, ओके.
आणि जागृत देवस्थान आहे.
हां.
आजही होळीसारख्या सणाला वगैरे बरीच लोक नवस करायला येतात इकडे.
हां.
नवस करायला येतात तर येतात. आणि जागृत देवस्थान मी असं बोलतोय, जागृत देवस्थान आपल्याला त्यावेळेस समजतं ज्यावेळी लोक ती नवस फेडायला येतात.
हां.
तर फेडायला येणाऱ्यांची पण संख्या तेवढीच असते. तर असं आमचं हे मंदिर आहे कालंबा आईचं, आमच्या ग्रामदैवतेचं.
ओके. Okay okay. तर इकडे सचिन दादा आहे. सचिन दादा, काय सांगशील याच्याबद्दल?
हा गायमुख हे आमचं ॲक्च्युली आमच्या गावचं नाव तसं जे बोलतात ना रजिस्टर असतं सरकार दरबारी, तसं पन्हेली आहे.
गायमुख. हां.
पण ह्या गायच्या मुखामुळे आमच्या गावाला नाव गायमुख पडलं.
ओके. ओके.
तर ह्या गावाचं गायमुखाचं वैशिष्ट्य असं, तो येताना बघितलं असेल किती उंचावर माझं गाव आहे, खूप उंचावर आहे ना.
हां. हो.
पण इथे 24 तास 365 दिवस हा पाणी चालू असतो.
ओके.
आजता गायत आम्ही कधी हा पाणी बंद झालेला पाहिला नाही.
बापरे.
दिवस रात्र 24 तास 365 दिवस अविरतपणे पाणी हा चालू असतो. आता आमचे वाडवडील सांगतात की हा पाण्याचा उगम हा वर आपण ज्या मंदिरातून आलो आई माऊलीच्या कालंबा मातेच्या तिच्या चरणापासून होतो, असे आमचे वाडवडील सांगतात.
ओके. हां. हां.
आणि माझे पप्पा असतील, माझे आजोबा असतील, ते पण आम्हाला सांगायचं की त्याने ज्यावेळी जन्म आलेला तेव्हापासून हा पाणी कधीच बंद झालेला नाही.
हां. अरे बाप.
म्हणजे हा पाणी एवढा भारी आहे. आणि याची चव बघितली असेल ना, मिनरल वॉटरपेक्षा पण बेस्ट चव आहे.
एकदम. मी बरोबर.
म्हणजे मिनरल वॉटर पण फेल आहे याच्यासमोर, असं पाणी आहे.
ह्याच्यासमोर बरोबर.
आणि बरीच लोक येतात, बरीच दूर दुरून लोक येतात. आणि ह्या रस्त्या बाजूला रस्त्याच्या बाजूला आहे, रस्त्यावरून जाणारा एखादा गाडीवाला असेल, वाटसरू असेल, इथे आल्याशिवाय इथून पाणी पिल्याशिवाय जाणारच नाही.
हां. बरोबर.
एवढं भारी इथलं आहे. आणि आता हे परत नव्याने या मंदिराचं काम चालू आहे, कारण का लोक बरीचदा आता यायला लागलेत, येतात अजूनही.
हां. हां.
तर आता काम चालू आहे, तुम्ही बघत असाल इकडे.
हां.
आणि इकडे आता वर एक दत्ताची मूर्ती बसवलेली आहे.
हां.
तर असं हे आमचं गायमुख आहे.